वैद्यकीय तपासणीची फी मागितल्याच्या कारणावरून अयोध्या नगरातील दवाखान्यात एका डॉक्टरला दारूच्या नशेत घेऊन चार जणांनी शिवीगाळ करत लोखंडी पाईप, फायटर व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जखमी केल्याची घटना समोर आली आहे. हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून याबाबत एम I D C पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती अधिक अशी की जळगाव शहरातील भिकमचंद जैन परिसरात राहणारे डॉक्टर योगेश बसेर वय पंचेचाळीस हे आपल्या परिवारासह वास्तव्याला आहे. त्यांचे जळगाव शहरातील अयोध्या नगरात दवाखाना असून वैद्यकीय व्यवसाय करून ते आपला उदरनिर्वाह करतात. सत्तावीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजता हे अयोध्या नगरातील दवाखान्यात असताना त्या ठिकाणी बाप्या यादव, गोलू जेनवाल, सुबोध कोळी, हर्षल पूर्ण नाव माहीत नाही व सर्व राहणार अयोध्यानगर जळगाव हे दारूच्या नशेत आले. त्यावेळी डॉक्टर योगेश बसेर यांनी दवाखान्याची फी मागितली. याचा राग आल्याने चौघांनी शिवीगाळ करत फायटर, लोखंडी पाईप आणि चापट्या बुक्क्यांनी डॉक्टरांना मारहाण करून गंभीर जखमी केले. या मारहाणीत डॉक्टर बसेर यांचे नाक फ्रॅक्चर झाले असून तर डोक्याला व डाव्या पायाला गंभीर दुखापत केली आहे. हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल वाघ करीत आहेत.
सर, आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर योगेश कैलासनाथ बसेर.
कुठं आहे आपलं क्लिनिक, कुठं आहे आणि नेमकी काय घटना घडली आपल्यासोबत?
माझं क्लिनिक गणपती क्लिनिक अयोध्यानगरला आहे. आणि दहा बारा मुलं फिटाळ माझ्या क्लिनिकमध्ये आले आणि माझ्या क्लिनिकमध्ये त्यांनी तपासणी वगैरे केली. तपासणी केल्यानंतर ते बाहेर निघाले, म्हणजे डॉक्टर हा चांगला झाला पाहिजे म्हणे. आणि त्यांनी सांगितलं की बाबा मुक्का मार लागलेला आहे, टाईम पडला तर एक्सरे करावा लागेल बुवा त्यांचा. ते बाहेर निघाले आणि त्यांनी मला डायरेक्ट शिवीगाळ केली. मी त्यांना सांगितलं की बाबा शिवीगाळ वगैरे करू नका. त्यांनी बाहेर निघाल्यावर मला खेचले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, दगड दगड मारले, हातामध्ये जे येईल ते मारले. बाहेर एक पत्री डब्बा होता, त्यांनी सुद्धा मारहाण केली दहा बारा मुलांनी.
अच्छा, समजा किती मुलं होते बरं हे?
साधारण तर दहा एक मुलं, सात आठ मुलं होती.
अच्छा, पण ते आपल्या दवाखान्यामध्ये जे आले ते कशा करता आले ते नेमके?
हां, ते एक त्यांच्यासोबत एक मुलगा होता, तो खाली पड पडला होता, त्या हाताला मार लागलेला होता. ते तुम्हाला दाखवायला म्हणून, पेशंट म्हणून आले ते.
बरं, आणि समजा किती वाजची घटना ही?
साधारण साडेनऊ, सव्वा नऊ, साडेनऊची घटना आहे.
आपल्या क्लिनिकमध्ये C C T V footage असते ना सर?
हो, C C T V footage आहे ना क्लिनिकमध्ये.
मग ही घटना
क्लिनिकच्या बाहेर झाली आणि बाहेर C T C T V footage आहे.
त्यात ही घटना काहीच झाली का?
हो, कैद झालेली.